मुक्त मोतियाचा ओ गुरु, जीविता सद्गुरु निवृत्ती वंदो. जीविता सद्गुरु निवृत्ती वंदो. कोण जीव घालायला बोध निवृत्ती आणि ओढून माया कुंजरू. ताई कितीतरी ही श्लोक ऐकायला मिळायचं सप्त्यामध्ये, फक्त येरे नाही. मुक्त मोतियाचा ओ गुरु, जीविता सद्गुरु निवृत्ती वंदो. मोडोनी माया कुंजरू. माया म्हणजे अविद्या, विद्या म्हणजे अंतःकरणात असलेला अज्ञानाचा नाश करणारा. मोडोनी माया कुंजरू. कुंजरू म्हणजे हत्ती. हत्तीचा गंडस्थलाचा नाश करून मधले मोती काढणं सोपं नाही, तसं मायेचा नाश करून मधला परमात्मा प्रगट करणं सोपं नाही. कधीतरी ऐकलं त्या दहा पंधरा वीस वर्षाच्या गंडस्थलातील मग स्वरूप पक्वान्न जीव घालतो, त्या सद्गुरू निवृत्तीनाथांना मी वंदन करतो. निवृत्ती वंदो. आता मागील ओव्यातून श्री गुरु हे करण करुणारूप आहेत हे सांगितलं. ते चैतन्य करता धावत येतात हे सांगितलं. कसं? अं, अविद्येचे आडवे म्हणजे जीवपणाचे भवे, तया चैतन्याचे धावे करुणा जोके. ते सद्गुरु करुणेनं धावत आले, चैतन्यच सद्गुरु कृपानं धावत आलं. अविद्या आडवी होती त्याला बंद केलं आणि अविद्येचे आडवे भुंजित जीवपणाचे भवे, जीवपणा बघत होता, स्वतः शिव होता. तया चैतन्याचे धावे करुणा जोके. चैतन्यच ते परब्रह्म झालेले सद्गुरु त्या ते धावणे करुणेनं संत रूपाने आले आणि त्यांची अविद्या भस्म केली. हे सांगितलं पहिल्या प्रकरणात. काही अमृतान बघा सोपा आहे का? वाचून कळत असतो का? <laughs> वाचून कळाला असतं ग्रंथ दुकान सगळं मुक्त झालं असतं. ते विकणारा बी किती लोकांचा भ्रम आहे, लई भ्रम आहे लोकांचा. रूपी हत्तीचा नाश करून त्याच्या गंडस्थळातून आत्मरूपी मोती काढून त्याने मुमुक्षुला भोजन घालतात. आत्मरूपी मोती काढून हत्तीच्या गंडस्थळातला मस्तक मंधारा गंडस्थळ म्हणतात त्याला नाश करून मध्ये आत्मरूपी मोती काढून मुमुक्षुला सद्गुरु जीव घालतात. मोडोनी माया कुंजरू, मुक्त मोतियाचा ओ गुरु, जीविता सद्गुरु निवृत्ती वंदो. आमच्या महाराजांची एवढी ठाक होती, एकदा ऐकलं की इथंच बसत होत. आम्ही काय वाच पाठ केलं का? ते ऐकूनच पाठ झालं. असं पाहिजे मेळ खरंच नाही. झाल्यावर जसे मनुष्याचे काम संपत असते तसे श्री गुरुने आत्मस्वरूपाचे भोजन घातले की त्याचे काम संपते. भोजन झाल्या मन समजा खाली पडले की नाही आडवी, भोजन संपले की बाई म्हणजे झालं कशा झालं संध्याकाळी, पण थोडं विराम असतो. तसं भोजन झाल्यावर सगळं काम संपत, तसं सद्गुरूच्या संगतीमध्ये आत्मरूपाचं जे ऐकलं श्रवण काम संपत.
अज्ञान संपत राजा ऐका. भोजन झाल्यावर मनुष्याचे काम संपते. ते श्रीगुरु आत्मस्वरूपाचे भोजन घातले की त्याचे काम संपले. आपण अविद्येने आवरत आहोत म्हणून आत्मस्वरूपाचे जेवण करीत जावे. आपण अविद्येने कसे आवरत आहेत म्हणून आत्मस्वरूपाचे जेवण भोजन करीत जावं. ते पोहे, केळ, वांगे, बटाटे बस करा आता. काय खाते पोहे.
तिला पुसले ना.
अविद्येने आवरत आहोत म्हणून आत्मस्वरूपाचे जेवण आपल्याला सुरू घालतात. आत्मस्वरूपाच्या चिंतनामध्ये बुद्धी मग्न झाली तर त्या अविद्येचं आवरण भस्म होतं आणि ते बुद्धीचे आणि भगवंताचं मिलन होतं. तेव्हा त्याची जाणीव सुरू होती, देहा जाणीव बंद होती, त्याला म्हणतात अविद्येचा नाश. <laughs> आता ऐका, आपण जेवण करीत जा आणि एकदा आत्मतृप्ती झाली तर पुन्हा भूकच लागत नाही. आत्मतृप्ती ही जेवणाची तृप्ती नाही बाबी. आत्मतृप्ती झाली की पुन्हा भूकच नाही. हे बघायचं तिकडे जायचं इकडे यायचं, फुलवायचं, बेल द्यायचं, काय नाही. ते इंद्रिय पुन्हा करत राहतात. चौधरी मावशीचे न मालक औंढ्याला बदली, ठीक आहे, सर्वच पाठ घ्यायचे. ते औंढ्याला खूप बामण असतात, त्यांचा द्वेष करायचे. ते ते बाप होते. माता होत आत्मस्वरूपाचे जेवण करीत जावे आणि एकदा आत्मतृप्ती झाले की पुन्हा भूकच लागत नाही. मनुष्याने सुद्धा निवृत्ती करता भाजी भाकरी खावी, पण श्री गुरुकडून आत्मभोजन करावेच. सुधा निवृत्त करायला भाजी भाकर काय पण खावं, पण आज्ञा निवृत्त करावेच. श्री गुरुकडून आत्मभोजन करावे, त्यात महत्व आहे. हे जेवण म्हणजे सासू जावयाचे नाही. सासून जावयाला केलं जेवण नाही बासुंदी नाही. मग कोणतं जेवण आहे बघा, गुरुजीची भाषा आहे आता ही. तर आत्मा मायारूपी हत्तीच्या गंडस्थळाचा भेद करून काढावा लागतो. आत्मा मायारूपी हत्तीच्या गंडस्थळाचा भेद म्हणजे फोडणं करून काढावा लागतो. जसे हत्तीच्या गंडस्थळाचा मोती असतात, हत्तीच्या गंडस्थळात मोती असतात, तसे मायेच्या पोटात ब्रह्म असते. मायेला फोडलं दिसतं का ते? अशी भाषा आहे गुरुजींच्या आमच्या. जसे हत्तीचा नाश केल्या वाचून त्याच्या गंडस्थळात मोती सापडत नाहीत, तसे मायारूपी हत्तीचा नाश, मायारूपी म्हणजे अविद्या, मायारूपी हत्तीचा नाश श्री गुरु रूपी सिंहच करतात. हम क्या बोलते, हमारे गुरु सिंह है, शेळी नाही, म्या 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 म्या. आमचे गुरु सिंह आणि त्याचे आम्ही पिल्ले. आता ऐका, मायारूपी हत्तीचा नाश करण्यासाठी सिंहरूपी श्री गुरुच करावे लागतात. मग त्यातून मुक्तिरूपी मोती काढून त्याचे जेवण मुमुक्षुला ते घालतात. कोण सिंहरूपी गुरु? शेळी नाही. वनातील अनेक पशु अनेक प्रकाराने मरतात. वनामध्ये अनेक पशु आहेत, पण सिंह मात्र कोणाकडून मरत नाही. त्याचे आयुष्य संपले तरच तो मरतो. तसं अविद्या स्वतः मरत नाही, श्री गुरु रूपी हत्तीकडूनच मरते, सिंहरूपी हत्तीकडून.
मग.
आपण आपल्या घरी गाय, बैल, म्हैस, घोडा पाळतो, सिंह पाळत नाही. गरीब जनावरे पाळतो, पण अरण्यात राहणारे हिंस्र पशु सिंह, लांडगा हे आपण पाळत नाही. जेव्हा मनो मदोन्मत्त हत्ती असला तर सिंहाला पाहून गर्भगळीत होतो, किंबहुना उचललेला पाय जिभेवर जमिनीतच ठेवतो. कोण हत्ती सुद्धा तो जमिनीत ठेवण्याची विसरून जातो. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मग काय म्हणतात ऐका. हे असो पाव उचलिता मदनमुख न ठेविता खाला. मदनमुख झाला त्यापुढे सिंह आला, त्याला पाय ठेवायचं पण विसरतो, कुठे ठेवा कळत नाही, घाबरून जातो. गरजवणी बुडाला सिंह जरी, बघा ऐका डबल वाचते. हत्ती जसा सिंहाकडून मारला जातो एवढा मोठा असून, तसे ब्रह्मज्ञान उपदेशक सिंहासारख्या लोक श्री गुरुकडूनच माया मरते. सिंह जसा, हत्ती जसा सिंहाकडून मारला जातो, तसा सिंहरूपी ब्रह्मवेत्ता असला तरच माया तो लोकाची मारतो. मरतो होय, मारतो होय माया, कोणी मारू शकतो होय? झोळी घेण्यापाशी माया मरते होय बापा. माया मेली म्हणजे तिचा मेली म्हणजे तिचा अत्यंत अभावाचा निश्चय झाला की जीवाला मुक्ती होते, हे सांगू आपण.
रामकृष्ण हरी ताई सांगता. हं.
माया मेली म्हणजे काय झाली? आता एखादं मेलं तर हालचाल होती का?
नाही.
माया मेली विकार होतो का? साधं घ्यायचं भाभी, जास्त घ्यायचंच नाही आपण, अवघड घ्यायचंच नाही.
हं.
माया मेली अत्यंत अभाव झाला, ब्रह्मभाव जागा झाला. डबल वाचते नीट ऐका, कारण मग विषय महत्वाचा आहे. माया मेली म्हणजे तिचा अत्यंत अभावाचा निश्चय झाला की जीवाला मुक्ती होते. माया मेली म्हणजे तिचा अत्यंत अभावाचा निश्चय झाला की जीवाला मुक्ती होतेच. आता माया मेली म्हणजे काय, जिवंत माया म्हणजे काय हे सांगावं लागेल ना आधी.
हं.
जिवंत असताना काय करते आणि मेल्यावर काय करते, दोन सांगावं लागेल.
काय?
जिवंत साप मचावतो, मेल्या साप
बरोबर. काहीच करत नाही.
मेलेला साप काहीच करत नाही ना. साप मरून पडला घरात, भीतो का आपण त्याला?
नाही.
आणि ते जिवंत आहे, भीती वाटत नाही, घाम फुटतो ना.
हो ना.
तसं माया जिवंत असले की विष टाकते मोहाचं.
टाकतेच.
हा विकार सुरू होतो, देहभाव जागा होतो आणि जगताकडे मन जात, भगवंतापासून दूर होत, स्वतःला विसरून जाते बुद्धी आणि देहात घसरते बुद्धी. जिवंत माया. आता मेलेली माया जगत नाही म्हणते, देह तुझा नाही म्हणते, वृत्तीचा व्यवहार खरा नाही म्हणते, विषयात सुख नाही म्हणते, आणि आत्मस्वरूपा वाचून बुद्धी भिन्न नाही राहत.
हं.
कारण मेलेली माया ही व्यवहारामध्ये विकार होऊ देत नाही, ती भगवंतापासून बुद्धीला दूर जाऊ देत नाही, कारण ती म्हणते सगळंच खोटे. आणि जिवंत माया म्हणते जगत खरे, तर उद्या धंदा. किती अवघड आहे ताई. म्हणून मेलेली माया म्हणजे तिच्या अत्यंत अभावाचा निश्चय. आता हे मी सांगते जरा जरा, मी काय अजून जास्त सांगते ना तुम्हाला, थोडंच सांगितलं, मला पुढे जायचं.
हा. सगळं.
ती तुमच्या सोबत असते अनादिकालापासून, तिचे नाव अविद्या. अविद्येचा आणि संबंध बुद्धीचा आहे, आणि त्या संबंधामध्ये ती माया तुम्हाला नाचवते, क्रोधाला उगवते, बोधाला बाजूला करते, जीवाला त्रास देते, सुखदुःखात मनाला नेते, जगतभाव जागा ठेवते, आकाराकडं मनाला ठेवते, निराकारापासून दूर बुद्धीला फेकते आणि त्या बुद्धीला खोट्यामध्ये रमवते, खऱ्यातून फेकते. खरं तिला कळू देत नाही आणि खोटं तिच्या बुद्धीतलं संपत नाही. हे जिवंत मायाचं लक्ष. मी तुम्हाला सांगायचं तुम्ही सांगा म्हणला, माग आले रिवर्स. आणि हे करणं जरुरीच आहे ना बेटा, हे करणं जरुरीच आहे.
हा, माया कशी मारलेली.
मी तुम्हाला अत्यंत अभावाचा निश्चय सांगू लागले.
माया मेल्यावर काय होते, कसं असते माया
जिवंत माया असं करतेस ना, आणि मेला तर काहीच करत नाही, मरून जाते ना.
करते.
आता माया मरते म्हणजे काय ऐका, सत्य आणि मिथ्या दोन भाव आहेत तिचे.
हम्म.
सत्यपणा ती जिवंत असताना ठेवते, जगताचा सत्यपणा, देहाचा सत्यपणा, व्यवहाराचा सत्यपणा, वृत्तीमध्ये विकारपणा आणि भेदाचा खंबा रवते ती. आता भेदाचा खंबा पडतो ती मेल्यावर, कारण ते मेल्यावर पुन्हा काय, कुत्र जर बांधलं तर भुकलं तर काय भीती नाही. आता कुत्र मेल्यावर भुकतं का? कुत्र आहे पण बांधले तुम्ही म्हणते काय करत नाही, चावत नाही, चला यामध्ये ऐकू नाही. तसं माया मेली ती काहीच करत नाही, त्रास देत नाही. माया मेली म्हणजे बंधन गेलं, माया मेली म्हणजे जगत भाव संपला, माया मेली म्हणजे ब्रह्मभाव झाला, माया मेली म्हणजे सद्गुरु ठिकाणी बुद्धीला ईश्वराचा संगम आला, माया मेली म्हणजे सगळा असा ऐक्याचा अनुभव आला, माया मेली म्हणजे द्वैताचा निराश झाला, आणि माया मेली म्हणजे आत्मदर्शन झालं.
हम्म.
कारण मायेमुळे जगत दर्शन आहे, माया मेल्यामुळे आत्मदर्शन आहे.
असं आहे.
रामकृष्ण. भावाचा निश्चय झाला की जीवाला मुक्ती होते, त्याच्यावर बोलतो थोडंसं. माया मेली म्हणजे तिचा अत्यंत अभावाचा निश्चय झाला की जीवाला मुक्ती होते. ताई, आम्हाला एक गुरुने एक साधना सांगितली आहे, त्रैकालिक अत्यंत अभाव म्हणते त्याला. तिन्ही कालामध्ये जेव्हा पदार्थ कधी असतं कधी नसतं. आता आपण ह्या कालात आहेत, पुढे राहू भूतकाळात, माग होत भविष्य काळात, आणि आता आहेत खरे ते जाऊ द्या बाकीचं.
ते खरं.
पण ज्या तिन्ही कालात आपण राहू शकत नाहीत, पण तिन्ही कालामध्ये परमात्मा असतो हे ज्याला कळतं तो अनात्माला सोडतो आणि जीवात्मा परमात्म्यात येतो. अत्यंत अभावाचा निश्चय.
हम्म. बस.
कालत्रयातीत कामत्रयातीत गुणत्रयातीत. तुमचं गणपतीच कळतं का मुळाचे दगड?
गणपती हो. अथर्वशीर्षमध्ये
मग कालतीता कालतीता गुणत्रयातीत काय म्हणतो बायका, पण नजर आल्या लई मज्जा येते.
त्यात ते सगळं सगळं हेच आहे ताई.
सगळं ज्ञानच आहे, सगळं सगळं कळतं का?
साक्षीभूत सगळं सगळं तेच आहे. हम्म.
एक येतो एक जातो, एक येतो एक जातो. तिन्ही अवस्था, जागृती, स्वप्न, सुषुप्ती. जागृतीमध्ये स्वप्न नाही, स्वप्न सुषुप्ती नाही, सुषुप्ती जागृतीत नाही. जसं एका काळात एक काल नाही, पण तिन्ही काळात परमात्मा आहे, पण तो परमात्मा मी आहे असा बुद्धीचा निश्चय आहे.
हम्म.
देहभाव संपला, आत्मभाव जागा झाला. तिन्ही काळात पुढे परमात्मा जीवात्मा गेला आणि स्वरूपामध्ये अभिन्न झाला आणि तो मी आहे असा निश्चय केला. अत्यंत अभावाचा निश्चय झाला की त्याला मोक्ष मी देतो. काय भाषा आहे बाप्पा.
खूप सुंदर.
म्हणून मला अमृत थोडा आवडत होता, पण नवीन अनुभव आवडतो.
काय ताई. हम्म.
म्हणून तो तीन तीन घंटे बसत होते, साडेतीन तास चार तास. बाद आता ऐका, मुक्त होतो. माया मरत नसते, तिचा बाद होत असतो.
हम्म.
खूप छान आहे. माया मरत नसते, तिचा बाद होतो. बाद होतो म्हणजे ती मिथ्या ठरते.
हम्म.
जी पदार्थ सत्य तो परमात्मा आहे, म्हणजे दिसून मिथ्या ती माया आहे. <laughs> किती सुंदर चिंतन आहे. ते ठरवून येत नाही बेटा, पाठ करून पण येत नाही.
खूप सुंदर.
सत्य आणि मिथ्या हा वेदांताचा गाव आहे. जे सत्य तो ईश्वर आहे आणि मिथ्या ते जगत आहे. आणि तिने दाखवलं तीच खोटी, जगत बी खोटं, मग ती खोटी जगत बी खोटं, हा भाव झाला. परमात्मा मोठा हा निश्चय झाला. परमात्मा ईश्वराचं ऐक्य झालं आणि तो अनुभव हृदयात आला. वृत्ती बाजूला गेली, स्वरूपाची स्थिती प्रगटली आणि परमानंद त्या ठिकाणी उगम झाला. जगत भाव संपला आणि त्या ठिकाणी तो मी आहे असा अनुभव सतत आला. अमृत अनुभव म्हणते त्याला.
हम्म. <laughs> वा.
मरत नसते. सांगा आता माया का मरत नसते? ऐका, मरत कोण? जे उत्पन्न होतं ते मरत. माया अनादी शांत, तिचा बाद आहे, तिचा नाश नाही. तिचे तिचं फक्त ती शक्ती कशी आहे, ती आहे का नाही, माया कशी आहे आणि माया नसून का भासती? ती जर सत्य असती तर ती गेलीच नसती. कारण परमात्मा एक सत्य आणि माया एक सत्य, द्वैत आपत्ती झाली असती, द्वैत कायम झालं असतं, आधीच सगळं प्रगट झालं नसतं. म्हणून माया हे तुमच्या व्यवहारावर ठरल्या जाती. माया ही नाही सिद्ध होत नाही, कारण मायाला स्थितीच नाही. तुम्ही तिला मानले म्हणून मायेचा नाश नाही, मायेचा बाध आहे.
बाध आहे.
सुंदर आहे ताई बाप्पा.
खूप सुंदर माऊली, खूप सुंदर. अप्रतिम आलं.
<laughs> माया मानली, देहा तसंच मानला, देह दिसून नाहीये, माया स्वतः अंगानच नाहीये. व्यवहार तुम्ही तसा केला, विकार तुमच्या हृदयात आला, देवा जागा झाला, तुम्ही स्वतः स्वरूप आहे, तुम्ही भगवंत आहेत, पण देहाकडे गेलात म्हणून तिने मायेला जागा दिली, ते तिचा बाद झाला, ब्रह्मभाव झाला. तो पण ते अभ्यास नाही लागतो याला. मग ऐका दाबा, बटन दाबा, काय घरी माणसाला दाबायचं ते बटन दाबायचं. त्रिलोक त्रैकालिक अत्यंत अभावाचा निश्चय. नाशाला पूर्वी अस्तित्व असावे लागते. बघा, ती नाहीच तर तिचं अस्तित्व कुठलं आलं? ती जर असती तर तिचा नाश केला असता, ती नाहीच आहे, तिला अनादी मानलंय. आणि ती जर असती तर गेली असती का? सांगा बरं, जाते का? बाई आले म्हणती माझी प्रॉपर्टीची अर्धी म्हणती बाई, काही कमीच नाही काही नाही. आणि ती म्हणते अर्धे मला टाका मग मी जाते. हा, पण तिने काय केलं असतं बरं, कर सांगा. आणि मालकी म्हणून बसती. बाबा लई खराब कायदे आपले. चला, त्रिकालिक अत्यंत अभावाचा निश्चय होणे नाशाच्या पूर्वी अस्तित्व असावे लागते. घटाचा दंडाने नाश केला तर घटाच्या पूर्वी अस्तित्व असते, पण रज्जूवर सर्प भासला तर त्याच्या पूर्वी अस्तित्व नसते.
हम्म.
घट झाला तर त्याचं माती अस्तित्व आहे आणि त्याच्यापासून तो बनला. आता हिच्या मग हिला अस्तित्व नाही तर ही बनली कोणापासून? ही नाहीच आहे, हिच्या पाठीमाग कोण नाही आणि ही मी स्वतः नाही. एवढं कळालं की माया राहत नाही.
किती सुंदर आहे.
किती सुंदर आहे ताई. घटाला काठीने नाश करता येतो कारण त्याला अस्तित्व आहे, ते कार्य आहे, त्याच्या मागं कारण आहे. हिला कारण बी नाही, हे कोणाचं कार्य बी नाही. ही दिसते ती खरी नाही, हिच्या मागं कोण नाही, हिच्या पुढे कोण नाही आणि हिला अस्तित्व नाही. ही शून्य रूपानं भासती, हिला नाही हेच तिचं रूप आहे.
हम्म.
मायेला नाही हेच
आणि रचने.
बस. बघा आई, तुमची लेक बोलत झाली. बाद योगी तिचं नाव माया. ठीक आहे.
ती कशी आहे? तिला आहे म्हणा ज्ञानानं बाधित झाली, नाही म्हणा जगत बाधित झाली. आहे नाहीच्या पुढे स्वरूपवान दिसायला आहे, बाद होतो ज्ञानानं बाद योग्य ना मा या आणि रजनी ख्याती हे पक्क त्याला शेकत असं होय. मग सांगता कसे मला अमृत अनुभव? आता मग आईमुळे घ्यावी मी त्याला. रज्जूवर भासलेल्या सर्पाचा नाश करता तो काठीनं, कारण तो नाहीच. फक्त त्याला ओळखायचं, रज्जूला हातात घ्यायचं, सर्प नाही. सर्पाला बुद्धी धारण करायचं, जगात नाही. देहभाव बंद करायचा, आत्मरूपाहून काहीच नाही. ताई, तुम्ही माझ्या संग राहा, तुम्हाला अमृत अनुभव दुनिया देते, दुनिया.
साष्टांग दंडवत माऊली.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु रंगनाथ महाराज की जय, सब साधु संतन की जय, बजरंग बली को.